माझ्या मतदारसंघातील देगलूर आणि बिलोली या दोन तालुक्यात शेतकऱ्यांना बोगस सोयाबीन बियांच्या फसवणुकीचे अनेक शेतकरी बळी ठरले. अध्यक्ष महोदय, देगलूर तालुक्यात 111 तक्रारी दाखल झाल्या आहेत, तर बिलोली तालुक्यामध्ये एकूण 15 अधिकृतरित्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. या तक्रारी मुख्यत्वे किमया नावाच्या कंपनीचे KDS 753 उत्तम आणि परम या वाणाविरोधात दाखल झालेल्या आहेत. या बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांना पीक उगवलंच नाही, परिणामी त्यांना दुबार पेरणीचा नाहक त्रास आणि आर्थिक नुकसान देखील सहन करावं लागत आहे. या प्रकाराला जबाबदार कंपन्यांविरुद्ध त्वरित आणि कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. बोगस बियाणे बाजारात विक्रीलाच आले नाही पाहिजेत, यासाठी सक्षम यंत्रणा आणि असा गंभीर अपराध करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी, अशी मी शासनाकडे आग्रहाने मागणी करतोय. बोगस बियाण्यांमुळे या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यांना सरकारमार्फत भरपाई व आर्थिक मदत तातडीनं मंजूर करावी. अशी घटना यांना आळा बसावा यासाठी बियाण्यांचे प्रमाणपत्र तपासणी व वितरण व्यवस्थेवर कठोर नियंत्रण ठेवण्यात यावे. शेतकऱ्यांच्या जीवनाशी थेट संबंधित असलेल्या या गंभीर प्रकाराकडे शासनाने तात्काळ लक्ष देणे आवश्यक.